नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या आहे चार ऑगस्ट आणि या दिवशी आलेली आहे सर्वात मोठी दीप अमावस्या. ही अमावस्या तिथी खूप शुभ मानली जाते. या अमावस्या तिथीला गटारी किंवा गतहरी अमावस्या असे संबोधले जाते. याच अमावस्येला दर्श अमावस्या व सोमवती अमावस्या असे सुद्धा म्हटले जाते. हा दिवस आषाढ महिन्यातील सर्वात शेवटचा दिवस आहे व सोमवारपासून श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे. हा अतिशय पवित्र महिना आहे. या दिवशी शिवशंकर यांची पूजाही केली जाते. आषाढी दीप अमावस्येला पितरांची सेवा करणे, माता लक्ष्मीची पूजा व श्रीहरी विष्णूची पूजा करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणून या दिवशी दिव्याची पूजाही केली जाते. मुलाला ओवाळले जाते. आषाढ महिना हा शेवटचा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी सोमवारी श्रावण महिन्याची सुरुवात होते. आषाढ महिना हा लक्ष्मी माता व श्रीहरी विष्णूंची उपासना सेवा करण्यासाठी खूप खास मानला जातो. कारण श्रीहरी विष्णू चार महिन्यापर्यंत योगनिद्रेमध्ये असतात. म्हणून या काळात भगवान विष्णूची पूजा आराधना घरामध्ये केली जाते. घरात पूजा आराधना केल्याने कितीही प्रखर पितृदोष असेल, दुःख संकट विघ्न असेल तर ते दूर होत असतात. आपल्या पितरांना प्रसन्न करून आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा जो दिवस आहे हा अत्यंत शुभ मानला जातो. कारण आपल्या हातून योग्य तिथी येते तेव्हा आपल्या हातून पितरांची सेवा होत नाही. म्हणून अनेक विघ्न येत असतात. घरामध्ये वादविवाद होतात, पती पत्नीमध्ये वाद होतात. घरामध्ये जे कुटुंबामध्ये वाद आहे तो सतत जास्तीत जास्त प्रमाणात वाद होत असतो. घरामध्ये नातेसंबंध जे आहे ते तुटायला लागतात. घरामध्ये मुलगा आणि आई वडिलांचे पटत नाही. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला पितरांना शांत करण्यासाठी, त्याचबरोबर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये असा एक उपाय सांगणार आहे. तर सकाळीच तुम्हाला या झाडाचे एक पान घरामध्ये घेऊन यायचे आहे. हे पान अमावस्येच्या तिथीला सकाळी घरात आणल्याने घरातील संकट, विघ्न, इडापिडा, करणी बाधा व घरातला पितृदोष आहे, शत्रुपीडा आहे, घरामध्ये जी करणी बाधा आहे ती नष्ट होण्यासाठी अत्यंत हे सर्व दुःख संकट दूर होऊन आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायम टिकून राहते आणि कर्ज जे झालेलं आहे, कर्जाचा जो डोंगर जे झालेला आहे तो कमी होत असतो आणि करोडपती होण्याची इच्छा जी आहे ती लवकरात लवकर पूर्ण होते.
त्याचबरोबर सात पिढ्यांचे पितृदोष लागलेला आहे, तीन पिढ्यांना तो पितृदोष कधीच लागत नाही. हा अत्यंत उपयुक्त असा असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अमावस्या तिथी अशी तिथी आहे की या दिवशी तांत्रिक क्रिया जास्त प्रमाणात केली जाते आणि याचा प्रभाव जो आहे तो लवकरात लवकर आपल्यावर होत असतो. बरेच जणांना प्रश्न पडतो की अमावस्या तिथी वाईट आहे, तर पहा, ही अतिशय शुभ मानली जाते, कारण या दिवशी माता लक्ष्मीची पूजाही केली जाते. म्हणून ही जी तिथी आहे ही वाईट नसून अशुभ नसून शुभ मानली जाते. तर पहा, अमावस्या तिथीच्या दिवशी नकारात्मक शक्तीचा प्रभाव जो आहे तो जास्त प्रमाणात असतो. अमावस्या तिथीच्या दिवशी नकारात्मक ऊर्जा आजारी व्यक्तीवर जास्तीत जास्त पडत असतो. त्यामुळे काही उपाय आपण करत असतो, त्या उपायाचं आपल्याला निश्चितच शंभर टक्के फळ प्राप्त होते. जर आपण अमावस्या तिथीला पितरांची सेवा करणे, घरातील नकारात्मकता असेल, वाईट करणी बांधा असेल किंवा घरामध्ये भरपूर दोष लागलेले आहे, नातेसंबंध तुटलेले आहे, पती पत्नीमध्ये वाद होत आहे, हे कमी करण्यासाठी सकाळी तुम्हाला असा एक उपाय करायचा आहे ज्यामुळे घरातील इडापिडा, संकट, वास्तुदोष दूर होऊन घराची मुलाची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते. म्हणून हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे. सकाळी आपल्याला रुईच्या झाडाचं पान घरामध्ये आणायचं आहे. तर पहा, रुईच्या पानाचा का उपाय केला जातो? तर पहा, रुईच्या पानामध्ये, झाडामध्ये, मुळामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो, श्री गणेश यांचा वास असतो. त्याचबरोबर मारुती देवाला आणि शनी देवाला जे रुईच्या पानाची जे माळ आहे अकरा पानाची, ती अर्पण केली जाते. यामुळे ज्या आपल्या जीवनामध्ये शनिदोष आहे तो कमी होत असतो. या रुईच्या पानामध्ये साक्षात भगवान शिवशंकर यांचा वास असतो आणि मारुतीची पूजा केल्याने, शनिदेवाची पूजा केल्याने आणि हे एकवीस आणि अकरा पानाचा रुईच्या पानाचा हार अर्पण केल्याने आपल्या जीवनामध्ये कोणतेही संकट विघ्न येत नाही व जे कर्ज झालेलं आहे व कर्जाचा डोंगर जो झालेला आहे तो कमी होत असतो आणि करोडपती होण्याची जी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होत असते. म्हणून आपल्याला सकाळीच हे जे रुईचं पान आहे ते घरामध्ये घेऊन यायचं आहे. त्यानंतर शुद्ध जल टाकायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याला बारीक मिक्सरवर करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाच्या दिव्यामध्ये ही पेस्ट आपल्याला टाकायची आहे आणि यामध्ये दोन फुलवत आपल्याला टाकायच्या आहेत. आणि हा जो दिवा आहे हा आपल्याला देवघरासमोर जिथे माता लक्ष्मीचा फोटो आहे आणि त्यानंतर श्रीहरिविष्णूचा फोटो आहे त्यांच्यासमोर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तर पहा, रुईच्या पानामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो.
रुईचं पान घरामध्ये आणल्याने, विधिवत पूजा केल्याने घरातील इडापिडा, करणी बाधा, शनिदोष, वास्तुदोष, पितृदोष कमी होत असतो. इतकं रुईच्या पानाला वास्तुशास्त्रात महत्त्व दिलेलं आहे. तर पहा, इथे दिवा घेत असताना आपल्याला मातीचा दिवा घ्यायचा आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये अक्षता टाकायच्या आहेत, अखंड अक्षता तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यावर हा दिवा आपल्याला माता लक्ष्मीच्या फोटोसमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला श्री महालक्ष्मी देवे नमः हा मंत्र एकशे आठ वेळा एक जपमाळ करायचा आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मीची आरती आपल्याला म्हणायची आहे. तर पहा, दिवा लावल्यामुळे घरातील जी अलक्ष्मी आहे ती घराबाहेर निघत असते आणि घरामध्ये माता लक्ष्मी वास करत असते. त्यामुळे हा दिवा लावला जातो. या दिवा लावल्यानंतर जी वात उरलेली आहे तर संध्याकाळी आपल्याला ही जी वात आहे तर त्यामध्ये आपल्याला कापुराच्या भीमसेन कापुराच्या वड्या पाच घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर दोन तमालपत्र घ्यायचे आहेत, दोन वेलची घ्यायच्या आहेत आणि दोन अखंड आपल्याला लवंग घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये कच्चे गाईचे जे तूप आहे ते टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला भीमसेन कापुराच्या वड्या प्रज्वलित करायच्या आहेत आणि याचा धूर सर्व घरामध्ये दाखवायचा आहे आणि घरातील इडापिडा, संकट, शनिदोष, पितृदोष निघून जाण्यासाठी, माता लक्ष्मी घरात प्रवेश करण्यासाठी, ती अखंड स्वरूपात आपल्या घरामध्ये राहण्यासाठी हा जो कापूर आहे तो प्रज्वलित करायचा आहे आणि याचा धूर सर्व घरामध्ये दाखवायचा आहे. दाखवत असताना खिडक्या दरवाजे पूर्ण उघड्या करायचे आहे, ज्यामुळे घरामध्ये जे वास्तुदोष आहे, जीवजंतू आहे ते घरामध्ये राहणार नाही. घरामध्ये एक सकारात्मकता तयार होईल. त्यासाठी आपल्याला हे जे कापुरासोबत वस्तू आहे त्या प्रज्वलित करायच्या आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती व्यक्त करायची आहे आणि करोडाच्या कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय नक्की करून पहा, तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.